आणि उपस्थित सर्व जनसमुदाय, आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार, वैकुंठवासी सिंधुबाई आनंदा वाखारे या आजींना आपल्यातून जाऊन आज दहा दिवस पूर्ण होत आहेत आणि त्यांच्या या दशक्रिया विधीच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. आलेल्या सर्व उपस्थितांचं मी या वाखारे परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करते. तसेच या दशक्रिया विधीच्या निमित्ताने ज्यांची या ठिकाणी प्रवचन रूपी सेवा झाली ते आपले वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्त पारायण रासकर महाराज यांनी आपल्या मधुर अशा वाणीतून अतिशय सुंदर आणि सुश्राव्य अशी प्रवचन रूपी सेवा अर्पण केली. मी सर्व उपस्थितांच्या वतीने आणि या वाकारे परिवाराच्या वतीने महाराजांचे ऋण व्यक्त करते. घर सुटते पण आठवण कधी सुटत नाही. जीवनामध्ये आई नावाचं पान कधीच मिटत नाही. संपूर्ण जन्म चालून चालून पाय जेव्हा थकून जातात तेव्हा शेवटच्या श्वासाबरोबर आई हेच शब्द राहतात. आणि खरं तर आज या मातेचं आपल्यामधून जरी जाणं झालेलं असलं तरी त्यांच्या आठवणी आठवणी मात्र या परिवारासोबत, नातेवाईकांसोबत नेहमीच राहणार आहेत. आज त्यांच्या जाण्यानं त्यांच्या परिवाराला जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून सावरण्याची शक्तियुक्ती बुद्धी परमेश्वरानं या परिवारांना, नातेवाईकांना देवो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते. मी आलेल्या सर्व उपस्थितांच्या वतीने, उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनींच्या वतीने आणि माझ्या कटके परिवाराच्या वतीने या आजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि या ठिकाणी थांबते. रामकृष्ण हरी.